नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सत्तावीस मार्च वार गुरूवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे पस्तीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. खेड चाकण आवक तीनशे तीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. सातारा आवक एकशे तीन, किमान दर एकशे वीस, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. पुणे आवक एकवीसशे अठरा, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट. पनवेल आवक सहाशे पन्नास, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक चौदाशे चौऱ्याहत्तर, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. जुन्नर नारायणगाव आवक चौदाशे सत्तर, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट.